हा मनुवाद जो शेकडो हजारो वर्षापासूनचा आहे, हाच मनुवाद त्यावेळेला पुन्हा देखील उफाळला होता. आणि 1990-93च्या कालामध्ये जेव्हा व्हीपी सिंगांनी मंडल आयोग लागू केला, शरद पवार साहेबांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी महाराष्ट्रात केली, त्यावेळेला एक कमंडल यात्रा काढली गेली होती. कमंडल यात्रा. आता विचारा की कमंडलच का वापरलं गेलं होतं? काय कमंडल वापरलं होतं? कारण पुरातन काळामध्ये सवर्ण व्यवस्थेमध्ये, यांच्या सवर्ण व्यवस्थेमध्ये ज्यावेळेला एखादा शूद्र त्याचा स्पर्श मला झाला, त्याची सावली माझ्यावरती पडली, तर या कमंडलमधलं पाणी अंगावरती शिंपडून अपवित्रम पवित्रम अपवित्रम पवित्रम अपवित्रम पवित्र. याचा अर्थ काय होता? शूद्राला पवित्र करण्याची ताकद त्याच्या कमंडलामधल्या पाण्यामध्ये होती. आणि म्हणून हे दाखवण्यासाठी की तुम्ही शूद्र आहात, तुमच्या बाप जन्मात तुम्हाला आरक्षण मिळता कामा नये, म्हणून कमंडल यात्रा काढली होती. मित्रांनो, आज त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, दुर्लक्ष करू नका. ही जे कमंडल होतं, असेल हिंमत तर मी तुमच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मीडियावालीकडे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब, असेल तुमच्या हिंमत तर येऊन मीडिया समोर सांगा की तुम्ही ही कमंडल यात्रा काढली नव्हती, तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला नव्हता, तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला नव्हता. असेल हिंमत तर येऊन सांगा. आज सांगतात ओबीसीचा डीएनए. खरं तर ओबीसीचा डीएनए काय कोणी असेल तर त्या ओबीसीचा डीएनए शरदचंद्र पवार साहेब आहे, शरदचंद्र पवार साहेब आहे.
कार्यक्रम ठरलेला होता. त्या अनुषंगाने माननीय अध्यक्ष ओबीसीचे राजा राजापूरकर साहेब, आपले अविनाश बेनके साहेब, आपले रमकाका पाटील, आपले प्रदीपभाई शेख, अनिलदादा शिंदे, विवेक शिंदे, आपले सभापती कराडे साहेब, रुबाबाई पठाण, सर्व मंडळी, की आदरणीय पवार साहेबांनी देशामध्ये व्हीपी सिंग पंतप्रधान होते त्या काळामध्ये मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली आणि त्या अंमलबजावणीचे देशामध्ये पहिलं कुणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसीची अंमलबजावणी केली होती. परंतु काही पक्षातील, विरोधी पक्षातील लोक आदरणीय पवार साहेबांनी ओबीसीसाठी जे काय केलं, त्यांच्यावर जे काय परिणाम, त्याचे जे काय हे जे सुरू केले टीकास्त्र, पण आदरणीय पवार साहेब हे जरांगे पाटील साहेब यांच्या अत्याचार झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांचं सांत्वन केलं. तिथं जे काय अन्याय झाला तिथं झाले. जरांगे पाटील साहेब हे आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व मीडिया गोळा झाली आणि त्या मीडियानं सर्व राज्यभर देशभर दाखवलं की कसं त्या समाजावर अन्याय झालेला आहे.
असं आहे की मंडल यात्रा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ दे, ती सफल संपूर्ण होऊ दे, तिला यश मिळू दे आणि बहुजनापर्यंत मंडल यात्रेचं खरं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पोहोचू दे, समाजातलं ऐक्य टिकू दे. ते ऐक्य टिकवण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी जो हातामध्ये मंडल यात्रेच्या माध्यमातून वसा घेतलेला आहे तो वसा टिकू दे, वसा पूर्ण होऊ दे. असंच आईकडे साकडं देखील घातलं की हे आई तुळजाभवानी, या म्हणजे कुलस्वामी कुलदेवते, आज या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी दे आणि या राज्यामधला जो मुख्य घटक आहे, जो बळीराजा आहे, आज ज्या पद्धतीने हा बळीराजा कर्जामुळे आपला जीव तोडतोय, आपला दम तोडतोय, आज आत्महत्या करतोय, तर हे आई तुळजाभवानी, ह्या म्हणजे कुलस्वामिनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी दे, त्यांना त्या ठिकाणी बुद्धी दे आणि त्यांना या शेतकऱ्याची, या बळीराजाची जी काही कर्जमाफीची गोष्ट त्यांनी केली होती ती कर्जमाफी करू दे, शेतकऱ्याला माझ्या बळीराजाला कर्जातून मुक्त करू दे आणि त्याच्या कुटुंबाला देखील संपन्न, समृद्ध आणि सुखी होऊ दे.
आज तुळजापूरमध्ये चर्चा.
मी ओमराजांच्या त्या मागणीला आमच्या पक्षाच्या वतीने समर्थन देतो. असं आहे की महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये किंवा देशामध्ये जो कुठला लोकप्रतिनिधी स्वतःच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी लोकांचं मतं घेऊन निवडून येण्याच्या प्रक्रियेमध्ये स्वतःला विश्वास विश्वास ठेवतो आणि लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो, तर अशा प्रकारे आजपर्यंत आपण जे ऐकलं होतं की घरामध्ये नोटांची चोरी होते, दागिन्यांची होते, वस्तूंची होते, साड्यांची होते, पण आज या देशामध्ये, या लोकशाहीच्या देशामध्ये पहिल्यांदा वोटांची चोरी व्हायला लागलेली आहे, वोट चोरी व्हायला लागलेली आहे. त्यामुळे माझा त्या ठिकाणी गंभीरपणे त्या ठिकाणी विश्वास आहे या देशातल्या प्रत्येक त्या ठिकाणी लोकशाही प्रक्रियेमध्ये की त्यांनी त्या ठिकाणी या मतांची चोरी जी काय झालेली आहे, त्याचा जो कोणी चोर आहे तो चोर लवकरात लवकर पकडला जावा, तो जो कोणी चोर आहे तो समाजासमोर आणि लोकांसमोर, जनतेसमोर यावा आणि इथून पुढे मात्र लोकांची जी काही विश्वासार्हता जी आहे, जी काही विश्वासदर्शता आहे ती मात्र कायम राहिली पाहिजे असा विश्वास मी त्या ठिकाणी ठेवतो. आणि वोट चोरीच्या पुढे आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करणार आहोत.